भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस पाच सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. ते शिक्षणावर कट्टर विश्वास ठेवणारे अभ्यासक, तत्त्वज्ञानी होते. ते एक महान शिक्षणतज्ज्ञ देखील होते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे राजकारणासोबतच एक उत्तम शिक्षकही होते. त्यांनी आपल्या आयुष्यातील चाळीस वर्षे शिक्षण क्षेत्रात काम केले. एकदा त्यांचे काही विद्यार्थी आणि त्यांचे मित्र त्यांच्या जवळ आले आणि त्यांना त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची परवानगी देण्याची विनंती केली. तेव्हा ते म्हणाले की माझा वाढदिवस हा वेगळा साजरा करण्याऐवजी पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला तर मला अभिमान वाटेल. तेव्हापासून त्यांचा जन्मदिन भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. भारतामध्ये सर्वात आधी एकोणीसशे बासष्टमध्ये शिक्षक दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे उपराष्ट्रपती तसेच दुसरे राष्ट्रपती होते. त्यांना एकोणीसशे चोपन्नमध्ये भारतरत्न बहाल केला गेला. तसेच त्यांना नोबेल साहित्य पुरस्कारासाठी सोळा वेळा तर नोबेल शांतता पुरस्कारासाठी अकरा वेळा नामांकन मिळाले होते. अशा महान शिक्षकाला मी अभिवादन करतो. प्रत्येक व्यक्तीने पुस्तकांशी मैत्री केली पाहिजे. पुस्तके वाचल्याने एकांतात विचार करण्याची सवय लागते व खरा आनंद मिळतो. असे म्हणतात की धर्म नसलेला माणूस हा लगाम नसलेल्या घोड्यासारखा असतो. केवळ शिक्षणामुळेच मानवी मेंदूचा उपयोग होऊ शकतो. म्हणून जगाला एक युनिट समजून समान शिक्षण प्रसारण करणे आवश्यक आहे. जर माणूस हा राक्षस बनला तर तो त्याचा पराभव आहे. जर माणूस महामानव बनला तर तो त्याचा चमत्कार आहे. जर माणूस हा माणूस बनला तर हा त्याचा विजय आहे. केवळ ज्ञानाद्वारे शक्ती प्राप्त केली जाऊ शकते, तर प्रेमाद्वारे आपल्याला परिपूर्णता प्राप्त होते. आपण केवळ तांत्रिक ज्ञान मिळवू नये, तर आपण आत्म्याचे मोठेपण देखील मिळवणे आवश्यक आहे. शांती ही राजकीय किंवा आर्थिक बदलांमुळे येऊ शकत नाही, परंतु मानवी स्वरूपाच्या बदलापासून येऊ शकते. एक खरा शिक्षक तो आहे जो आपल्या विद्यार्थ्यांना उद्याच्या आव्हानांसाठी तयार करतो. पैसा, शक्ती आणि कार्यक्षमता हे केवळ जीवनाचे साधन आहेत, जीवन नाहीत. खरा गुरु तोच आहे जो आपल्याला स्वतःबद्दल विचार करण्यास मदत करतो. पुस्तक हे एकमेव साधन आहे की ज्याद्वारे वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये पूल बांधले जाऊ शकतात.
अंतिम सत्याचा अनुभव हे धर्माचे लक्ष्य असते. अत्तर लावताना ते लावणाऱ्याच्या हातालाही लागते आणि सुगंध देते. सुखाचेही तसेच आहे. दुसऱ्याला सुख देताना ते आपल्यालाही मिळते. केवळ ढीगभर पुस्तके वाचून ज्ञान साठवणे याचा अर्थ विद्या नव्हे, ते ज्ञान जीवनात उतरवणे म्हणजे खरी विद्या होय. ज्या ज्ञानामध्ये स्वतंत्रपणे वस्तुनिष्ठ विचार करण्याची बुद्धी आहे, कर्तव्यशक्ती आहे, ते ज्ञान विज्ञानामधूनच येते. मौन म्हणजे परीस आहे. ज्याला त्याचा स्पर्श होईल त्याचे जीवन सुवर्णमय होईल. समाधान माणुसकीमध्ये आहे, निर्मळ प्रेमात आहे. धर्माचा व कुळाचा वाटणारा अभिमान काय कामाचा? सुखाला सोबती लागतो, पण दुःखाला एकटेच जगावे लागते. स्त्री ही पुरुषाची जीवनसाथी, त्याच्या धर्माची रक्षक, त्याची गृहलक्ष्मी व त्याला देवत्वाकडे घेऊन जाणारी साधिका असते. मनाच्या शांतीचे महत्त्व संपत्ती व स्वास्थ्यापेक्षा अधिक असते. मनुष्य पक्ष्यांसारखा हवेत उडायला शिकला आहे, माशांसारखा पाण्यात पोहायला शिकला आहे. आता त्याने माणूस म्हणून या पृथ्वीवर जगायला शिकले पाहिजे. जेव्हा आपल्याला वाटते की आपल्याला सर्व काही माहिती आहे, तेव्हा आपण शिकणे बंद करतो. सर्वात महान संतांचाही भूतकाळ होता. त्याच प्रकारे सर्वात वाईट पापी व्यक्तींचेही भविष्य असते. कोणीही चांगला किंवा वाईट नसतो, जसा तो स्वतःला समजतो. देव प्रत्येकामध्ये राहतो, अनुभवतो आणि दुःख भोगतो. काळाच्या ओघात त्याचे गुण, ज्ञान, सौंदर्य आणि प्रेम प्रत्येकामध्ये प्रगट होईल. शिक्षणाचा अंतिम उद्देश स्वतंत्र आणि सर्जनशील माणूस निर्माण करणे असायला हवा, जो ऐतिहासिक परिस्थितींना आणि निसर्गातील संकटांना सामोरे जाऊ शकतो. छोटासा इतिहास घडवायला शतकांचा काळ लागतो आणि परंपरा घडवायला शतकांचा इतिहास लागतो. माणूस हा विरोधाभासांनी भरलेला आहे. तो एकीकडे मोठ्या गोष्टी साध्य करतो आणि दुसरीकडे लाजीरवाण्या गोष्टी घडवतो. तो या जगाचा अभिमानही आहे आणि समस्याही तोच आहे. शेजाऱ्यांवर स्वतः एवढेच प्रेम करा, कारण तुम्हीच तुमचे शेजारी आहात. तुम्हाला वाटते की तुमचा शेजारी हा तुमच्यापेक्षा वेगळा आहे, परंतु ही एक भ्रामक कल्पना आहे. देव हा सर्व आत्म्यांचा आत्मा आहे, सर्वोच्च आत्मा व सर्वोच्च चेतना आहे. ज्ञान आपल्याला सामर्थ्य देते आणि प्रेम आपल्याला पूर्णत्व देते. आध्यात्मिक जीवन आणि भौतिक जीवन हे अविभाज्य आहे. एका चांगल्या शिक्षकाला विद्यार्थ्यांची आवड कशी वाढवायची हे माहिती असते. शिक्षण हे अंत नव्हे, तर एका ध्येयाकडे जाण्याचे साधन आहे.
जग हे एक मोठी व्यायामशाळा आहे, जेथे आपण स्वतःला मजबूत करण्यासाठी आलो आहोत. आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आपण शिकतो. विचार करणे थांबवले तर आपण नष्ट होतो. आदर्श समाज तो असतो जेथे निस्वार्थी लोक आत्मसन्मानाने वागतात. ज्ञानाशिवाय शहाणपण अपूर्ण आहे आणि शहाणपणाशिवाय ज्ञान आंधळे आहे. सुख हे आध्यात्मिक संपत्तीतून येते, भौतिक संपत्तीतून नाही. आध्यात्मिकता म्हणजे संन्यास नव्हे, तर शारीरिक, मन आणि आत्मा यांच्यातील संपूर्ण समतोल आहे. माणूस हा त्याच्या विश्वासामुळे घडतो. जसा तो विश्वास ठेवतो तसाच तो बनतो. मानवतेची सेवा म्हणजेच देवाची सेवा. श्रद्धा म्हणजे पुराव्याशिवाय विश्वास ठेवणे हे नाही, तर श्रद्धा म्हणजे शंका न घेता विश्वास ठेवणे होय. खरे स्वातंत्र्य म्हणजे एखाद्या गोष्टीपासून मिळणारे स्वातंत्र्य नव्हे, तर काहीतरी साध्य करण्यासाठी मिळणारे स्वातंत्र्य म्हणजे खरे स्वातंत्र्य होय. आध्यात्मिक असणे म्हणजे जीवन नाकारणे नव्हे, तर त्या जीवनात खोलवर गुंतणे होय. शहाणपण म्हणजे तुम्हाला माहीत असलेल्या गोष्टीचा योग्य वापर कसा करावा हे माहिती असणे. शिस्त ही प्रत्येक महान यशाचा पाया आहे. धर्माचे सार हे त्याच्या व्यवहारातील वापरामध्ये आहे. भविष्य हे त्या लोकांचे आहे जे स्वतःच्या स्वप्नांच्या सुंदरतेवर विश्वास ठेवतात. सर्व प्रकारचे जीवन हे पवित्र आहे आणि एकमेकांशी जोडलेले आहे. आत्मज्ञान म्हणजे शहाणपणाची सुरुवात आहे. देशाचे भवितव्य हे त्या देशाच्या क्लासरूममध्ये घडत असते. देव शोधणे म्हणजे स्वतःला शोधणे होय. ज्ञान ही शक्ती आहे, पण चारित्र्य हे सर्वोच्च आहे. शिक्षण ही स्वातंत्र्याचा सुवर्ण दरवाजा उघडण्याची चावी आहे. तर मित्रांनो, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे हे प्रेरणादायी सुविचार तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी स्टे इन्स्पायर्ड मराठीला सबस्क्राईब करा. Stay motivated, stay inspired.